का बे पोट्टे हो, तुम्हाला माहित आहे का आपल्या वाशिम जिल्ह्यात काय चालू आहे?
नाही बा, पण काय आता नवीन काय आलं?
कोणत्या तरी ताऱ्याची स्पर्धा आहे वाटते. म्हणजे तुम्हाला माहित नाही? बरं झालं. मी सांगतो, ऐकून घ्या पहिले. सांगा, मारा काय फुसाळ्या मारायच्या ते. फुसाळ्या नाही रे, पहिले माया ऐकून घे. त्याच्यावर मोबाईल आहे का? आणि बातम्या पाहते का? पेपरही वाचत नाही. मी काय सांगतो ते पहिले ऐकून घे. आपल्या वाशिम जिल्ह्यात वत्सगुल्म जलतारा स्पर्धा आयोजित केलेली आहे.
हे कायची स्पर्धा आहे? हा कोणता खेळ आहे बे? हे तर मी कधीच ऐकलं नाही.
अबे, हा ग्राउंडवर खेळायचा खेळ नाही, हे आपल्या वावरात खेळायचा खेळ आहे.
बरं, मग याला किती जण पाहिजे खेळायला?
अबे, हा खेळ अख्ख्या गावानं खेळायचा आहे. सर्व गावाले जर खेळले तरच गाव जिंकू शकते आणि बक्षीस मिळू शकते.
म्हणजे याच्यात काय करावं लागते?
अबे, आपल्या वावरात एक खड्डा खोदावा लागते, ज्याला जलतारा म्हणतात, आणि त्याच्यात पाणी मुरते. मग आपल्या विहिरीला पाणीच पाणी येते. आणि हे खड्डे जेवढं एकर क्षेत्र आहे ना आपल्या गावाचं, आता आपल्या गावाचं क्षेत्र किती आहे? 800 एकर. मग आपल्या गावात जर 800 आपण हे जलतारा केले तर मग आपल्या विहिरीत तर पाणी येईलच येईल आणि आपल्याला 100 पैकी 100 मार्क भेटणार आणि मग आपल्या गावाचा पहिला नंबर येईल आणि आपल्याला 1,11,111 रुपयाचं बक्षीस भेटणार आहे.
तुझं म्हणणं बरोबर आहे, पण लेका आपल्या गावातले सगळेजण तयार होतील?
आपल्या गावात कोणती चांगली गोष्ट होते बे? आपलं गाव काय कामाचं? आणि आजकालचे पोट्टे तर काहीच कामाचे नाही. वावरातलं एक काम नाही करत आणि हे खड्डे कुठे करतील?
सुन्या म्हणते ते बरोबर आहे लेका. आपल्या गावात हे नाही, मला तरी नाही वाटत हे काय होईल म्हणून.
आपल्या गावातल्या पोराला नाही क्रिकेट खेळायला लावा, बाकी कोणते गेम येते? हे बा लेका, तुम्ही पहिल्यापासूनच नाट लावता. हे का ते लाडेगाव आणि ते नागठाणा आणि ते लय किती गावं काम करू राहिले माय भिंत. तिकडे जलतारे जलतारे होऊन राहिले आणि आपल्या गावात साधी गोष्ट काढली त्याला काय तुम्ही नाट लावता. हे नाट काय बे? हे माझा एक्सपिरियन्स आहे, एक्सपिरियन्स आपल्या गावातला. हे बा पोट्टे, आतापर्यंत जर तुमचा एक्सपिरियन्स काय असेल ते असेल, पण आता मात्र ते चिमणीच्या गोष्टीसारखं आहे ना, आपलं नाव कमीत कमी पाणी मुरवण्याच्या लिस्ट मध्ये आलं पाहिजे, नाहीतर आपल्या गावाला बदनाम करतील ना.
लेका तू एवढा पोटतिडकीनं सांगतोय म्हणजे नक्कीच याच्यात काहीतरी आहे.
असं म्हणते? माय भिंत, मग आपण काय कमी आहे का बे? आपल्याला फक्त कोण खुन्नसलं पाहिजे. माय भिंत, आपण कशाला हारायचं? चला जिंकून दाखवू. तेच तर म्हणतो, आपल्या गावातले पोट्टे काही करत नाही मान्य आहे, पण काय आपण लेका बांगड्या भरल्या काय?
हा, मर्दासारखे जर बाहेर पडू ना, आपल्या गावाला जिंकून दाखवू आणि आपल्या गावातल्या बुड्याने नाव घेतलं पाहिजे आपलं की काय पोरं निघाले आणि काय गावाचं भलं केलं.
चला मग, आपला आता एकच नारा.
इकडे एक जलतारा.